श्री रामशेठ घरत सामाजिक शैक्षणिक क्रीडा विकास संस्था यांच्या वतीने खारपाडा गावातील महिलांसाठी बांधण्यात आलेल्या सुलभ शौचालयाचे नूतनीकरण तसेच शौचालयापर्यंतच्या पन्नास मीटर कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन दादर सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नागेश कदम व सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह प्रशांत घरत, लक्ष्मण भोईर, रमेश पाटील, हेमंत मोकल, चंद्रभागा मोरे, रुक्मिणी घरत, उषा कोळी, नलिनी पाटील, पुष्पा म्हात्रे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत हे नेहमीच गावासाठी व समाजासाठी कार्यरत असतात. समाजासाठी आपले काहीतरी देणं लागतं या भावनेने ते नेहमीच काम करत असतात. तसेच वेगवेगळे उपक्रम राबवून समाजामध्ये जनजागृती करण्याचे काम ते करत असतात. रामशेठ घरत यांनी यावेळी गावातील महिलांच्या समस्यांचा विचार करून स्वखर्चातून दहा सुलभ शौचालयाचे नूतनीकरण तसेच समोरील परिसर स्वच्छ करून शौचालयापर्यंत जाण्या येण्यासाठी येथे सिमेंटचा रस्ता सुद्धा केला आहे. सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांनी गावातील महिलांसाठी या सुलभ शौचालयाचे काम केल्यामुळे महिलांनी त्यांचे आभार मानले.
रामशेठ घरत यांनी शौचालय बांधलेलं आहेत आमच्यासाठी, महिलांसाठी. त्यांचा आम्ही आभारी आहेत.
आई, आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांनी इथे शौचालय बांधलेलं आहे.
कार्यकर्ता आहे रामशेठ घरत
काय सांगाल आपण याबाबत?
बांधलेला आहे. अहो बरोबर आहे. बांध बांधला त्याचाच गागलाचा, लोकांचा काय गागलाचा आहे. त्याने आमची किंमत राखली बिचारीने, बोललो म्हणून राखली ना. सगळा त्यांचा यो हाणलाय, बालद्या काय संडासांचा काय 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 केला त्याने. आता कोणी नाही केला आमच्यासाठी, महिलांसाठी कोणी केला नाही.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.